काय आहे आयर्लंड महाराष्ट्र महोत्सव? What is I M M? नमस्कार, आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. बरेच दिवसापासून तुम्ही ऐकताय आयर्लंड महाराष्ट्र महोत्सव I am M. तर काय आहे हा महोत्सव? आयर्लंडच्या भूमीत पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्राची ओळख एका अनोख्या कार्यक्रमातून करण्याचा Maharashtra Mandal आयर्लंडचा प्रयत्न असून, जिथे महाराष्ट्राची समृद्ध कला, संस्कृती आणि परंपरेचे प्रदर्शन होणार आहे, ते पण आयर्लंडच्या रंगमंचावर. Maharashtra Mandal Ireland आयोजित करत आहे आयर्लंड महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस, एक आगळा वेगळा सांस्कृतिक उत्सव. या महोत्सवात आपल्या भेटीला भारतातील प्रसिद्ध कलाकार आणि त्याचसोबत आयर्लंडमधील स्थानिक कलाकारांबरोबर धमाल, नृत्य, जल्लोष, मराठी अभंग, शास्त्रीय संगीत आणि लोककला सादर होणार आहेत. विशेष आकर्षण, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांचे सुपुत्र पंडित श्रीनिवास जोशी आणि पंडित भीमसेन जोशी यांचे नातू श्री विराज जोशी यांचा अभंगवाणीचा कार्यक्रम. हा एक आध्यात्मिक आणि सुरेल अनुभव असेल, ज्याला आपण कदाचित विसरू शकणार नाही. त्याचबरोबर सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांचा दोन हजार प्रयोग पूर्ण केलेला आयुष्यावर बोलू काही हा एक अनोखा कार्यक्रम होणार आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ Scientology community centre, Dublin. Group बुकिंगसाठी विशेष सवलत. तर मग आजच आपली तिकीटं बुक करा आणि आपल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक महोत्सवात सहभागी व्हा.